नंदुरबार तालुक्यात बुधवारी सायंकाळी अचानक आलेल्या गारपिटीच्या वादळानं शेतकऱ्याचं कांदा व काढणीला आलेलं मका पीक पूर्णपणे नष्ट झालंय. तब्बल अर्धा तास वादळी गारपिटीनं तडाखा दिल्यानं गंगापूर परिसरातील शेतकऱ्यांना मोठे नुकसान पोहोचले आहे. या तुफानी पावसामुळे शेतीची पिके भुस्तपाट झाल्याचं पाहायला मिळालंय. गेल्या काही वर्षांपासून नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी उन्हाळी कांदा व मका पिकांवर अवलंबून आहेत. मात्र हे अचानक आलेले गारपीट वादळ अनपेक्षित होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक धक्का बसला आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.
Namdev Kurji Rathod, Gangapur.
होता पाऊस, काय नुकसान झालंय?
हे मक्यांचे सगळे नुकसान झाले.
मक्का होता?
हे अडीच थैली.
पाऊस आला.
लय जोरात पाऊस आला. अर्धा पाऊण तास पाऊस पडला, गारपीट पडली आणि चक्रीवादळ आली.
पडून गेला.
पंधरा दिवसांनी आम्ही मक्के काढणार होतो, आता सडून जाईल सगळा. सरकार काय भ- भरपाई थोडा जे भेटेल ते घेऊन घेऊ.